दुष्काळाचं ओझं झेलणाऱ्या आणे गावाला विकासाच्या प्रवाहात आणणाऱ्या दृष्टिकोन, ध्येय आणि नेतृत्वाचा उत्तम मिलाप असलेलं नेतृत्व सरपंच प्रियंका प्रशांत दाते. अवघ्या अडीच वर्षात साडेचार कोटींच्या विकास कामांमधून त्यांनी गावाचा चेहरामोहराच बदलून टाकलाय. शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी, समन्वय आणि ठोस कामगिरी यामुळे आज आणेगाव इतरांसाठी प्रेरणास्थान ठरतंय. आपल्या उत्तुंग कार्यातून गावाला नवजीवनाचा मार्ग खुला करून देणाऱ्या प्रियंका दाते यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी सौ प्रियंका प्रशांत दाते, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत आणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला. आमचा आणे गाव हा जुन्नर तालुक्यातील पठारावरील दुष्काळग्रस्त असणारा आणे पठारावरील विखुरलेला, वाड्या वस्त्यांनी विखुरलेला असा गाव आहे. आमच्या गावची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चार हजार दोनशे एवढी आहे. चार हजार दोनशे लोकसंख्या असली तरी आमचा गाव हा विखुरलेला आहे. गावठाणमध्ये अतिशय कमी लोकसंख्या आहे, परंतु वाड्या वस्त्यांवर जास्त प्रमाणात लोकसंख्या विखुरलेली आहे. मी समाजकारण किंवा राजकारणामध्ये आमचं दाते पाटील कुटुंब पहिल्यापासून सक्रिय आहे. माझे भाज भाऊजी स्वर्गीय सचिन शेठ दा दाते यांचं देखील आनेगावच्या जड जडणघडणीत खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी यापूर्वी आनेगावचं उपसरपंच पद भूषवलेलं आहे. त्यांनी त्यांच्या काळात आनेगावचा खूप मोठ्या प्रमाणावर विकास केलेला आहे. त्यांच्यानंतर गावातील सर्वसामान्य जनतेने माझ्यावर विश्वास टाकून त्यांचा मतदानरूपी आशीर्वाद मला देऊन ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची धुरा सांभाळण्याचं काम माझ्या हाती दिलं. तेव्हापासून सर्वसामान्य जनतेचा विश्वास सार्थ ठरण्यासाठी, त्यांची सर्व कामे पूर्ण करण्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी अतोनात प्रयत्न करत आहोत. नवे नवे बरेचशी कामे आम्ही पूर्ण केलेली आहेत. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पाणी, रस्ते असे अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. इथून पुढील काळात देखील आम्ही खूप कामे पूर्ण करणार आहोत असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य असेल, आरोग्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणे गावातील सामाजिक आणे गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या माध्यमातून ग्रामस्थांसाठी अनेक वेळा आरोग्य शिबिरांचे आयोजन केले गेले. या आरोग्य शिबिरांना ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देखील मिळाला. त्याचप्रमाणे आणे गावातील वाड्या वस्त्या असेल, गावठाण असेल, या सर्व लोकांसाठी आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून मेडिक्लोरचे वाटप दरवर्षी नियमितपणे करत असतो. त्याचप्रमाणे आणे गावामध्ये पावसाळ्यात रोगराई पसरू नये यासाठी आम्ही नियमितपणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून फॉगिंग म्हणजेच धुरळणी दरवर्षी वर्षातून दोन वेळा करत असतो. असे अनेक उपक्रम. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारची जी योजना आहे आयुष्यमान भारत, या आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक वेळा कॅम्प घेतलेले आहे आणि अनेक गावातील बऱ्याचशा लाभार्थ्यांना हे कार्ड काढून देण्यासाठी आम्ही कॅम्पचे आयोजन करून खूप लाभार्थ्यांना कार्ड काढून दिलेले आहे. जेणेकरून ह्या कार्डच्या माध्यमातून लोकांना दवाखान्यात शासनाने जे ठरवून दिलेले आहेत अशा दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यानंतर पाच लाखापर्यंतचा खर्च हा शासन करत असतो. अशा अनेक सुविधा आम्ही लोकांसाठी आरोग्यामध्ये राबवत असतो. त्यानंतर स्वच्छता, स्वच्छतेमध्ये घनकचरा आणि सांडपाणी. सांडपाण्यामध्ये आमच्या गावामध्ये संपूर्ण गावात बंदिस्त गटर लाईन अद्ययावत आहे. त्याचप्रमाणे आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आत्तासुद्धा त्या गटर लाईनचे देखभाल संचलन उत्तम प्रकारे पार पाडत आहोत. त्याचप्रमाणे घनकचरा, घनकचऱ्यासाठी या अगोदरच्या काळात आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील तसेच वाड्या वस्त्यांवरील ठिकठिकाणी घनकचऱ्यासाठी डस्टबिन बसविले आहे. आणि गावात ग्रामपंचायतला घंटागाडी देखील आहे. या घंटागाडीच्या माध्यमातून त्या सर्व कचऱ्याचे संकलन करून गावाबाहेर तो कचरा टाकला जातो. परंतु मला आणि माझ्या सहकाऱ्यांचा अजून एक संकल्प आहे, या घनकचऱ्यापासून वेगळा काही प्रकल्प म्हणजेच खत निर्मिती असेल, अजून काही प्रोजेक्ट राबवण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. येत्या काळात आम्ही घनकचऱ्यापासून खत निर्मिती हा प्रकल्प करण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर शिक्षण, शिक्षण म्हणजे आपल्या भारत देशाचा नवीन पिढी घडवणे. नवीन पिढी हीच आपल्या भारत देशाचा पुढील चेहरा असणार आहे. आमच्या गावामध्ये चार शाळा आहेत, त्यामध्ये दोन महाविद्यालय आहे, रंगदास स्वामी आश्रमशाळा, त्याचप्रमाणे सरदार पटेल हायस्कूल आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि गावठाण आणि सहा अंगणवाड्या आहेत. या सर्व शाळांना आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध शैक्षणिक तसेच भौतिक सुविधा आतापर्यंत पुरवलेल्या आहे. रंगदास स्वामी शा आश्रमशाळेसाठी आम्ही विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी मिळावं पिण्यासाठी यासाठी आर ओ फिल्टर दिलेला आहे. त्याचप्रमाणे सरदार पटेल हायस्कूलमध्ये मुलांना तसेच शिक्षकांना अध्यापनासाठी लॅपटॉप, जार असतील पाण्याचे किंवा मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन डिस्पोज मशीन दिलेले आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदवाडी या ठिकाणी देखील आम्ही मुलांसाठी शौचालय उभारणे असेल, आर ओ फिल्टर असेल, ती पूर्ण शाळा डिजिटल केलेली आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्ड ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगातून दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्या शाळेला संरक्षण भिंत असेल, अजून शाळेत त्या ठिकाणी एक अंगणवाडी देखील आहे शाळेला जोडून आनंदवाडीला. त्या शाळेला देखील आणि अंगणवाडीला देखील L E D T V असेल, कपाट, टेबल, खुर्च्या अशा अनेक शैक्षणिक भौतिक सुविधा पुरवलेल्या आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणे गावठाण, आणे गावठाणातील शाळेला देखील आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून संपूर्ण डिजिटल केलेली आहे. त्यामध्ये आम्ही शाळेला इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत जवळपास नव्वद विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण मिळावं म्हणून आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून डिजिटल बोर्ड, तीन डिजिटल बोर्ड त्या शाळेला उपलब्ध करून दिलेले आहे. ती पूर्ण शाळा डिजिटल झालेली आहे. अजून आ मुलांना स्वच्छ पाणी मिळावं यासाठी आर ओ फिल्टर देखील जिल्हा परिषदच्या शाळेत बसवलेला आहे. त्याचप्रमाणे मला सांगायला अभिमान वाटतोय आणि आनंदही होतोय. आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा ही अठराशे बेचाळीस साली सुरू झालेली आहे. तेव्हापासून मुलं ज्या इमारतीमध्ये शिक्षण घेत होती तीच इमारत आजपर्यंत होती. परंतु मी, माझे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, उपसरपंच, आमचे ग्रामपंचायत अधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आणि जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून आमच्या गावासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी एका वर्गखोलीसाठी बारा पॉईंट पाच लक्ष एवढा निधी उपलब्ध झाला होता. त्या वर्गखोलीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर परत तीन वर्गखोल्यांसाठी पस्तीस लक्ष रुपये एवढा निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. ते काम देखील प्रगतीपथावर आहे. आणि मला अजून एक सांगायला आनंद वाटतोय की आमच्या गावातील ग्रामस्थ देखील एवढे सहकार्य करतात विकास कामांसाठी की एक शाळा चार वर्गखोल्या झाल्या, परंतु शिक्षकांसाठी स्टाफ रूमसाठी एक खोलीला निधी कमी पडत होता, तर आम्ही सर्वांनी लोकसहभागातून त्या खोलीचं देखील काम पूर्ण केलेलं आहे. आमच्या गावचं वैभव म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थोड्याच दिवसात अद्ययावत अशी शाळा नवीन इमारतीत सर्व विद्यार्थी शिक्षण घेतील. त्या ठिकाणी शौचालय असेल, संरक्षण भिंत असेल, संपूर्ण शाळा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत असेल, असा सर्व करण्याचा आमचा सर्वांचा येणाऱ्या काळात प्रयत्न आहे. त्यानंतर पाणी असेल, आमचा आणे पठार हा दुष्काळी भाग असल्यामुळे आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून वॉटरशेड ऑर्गनायझेशन ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रामपंचायतने सर्व्हे केला आणि आपल्या पठारावर पडणारं पाणी हे पठारावरील शेतकऱ्यांनाच वापरता यावं यासाठी आणे गावात भरपूर ठिकाणी बंधारे असतील, गाबियन बंधारे असतील, त्याप्रमाणे नाला ओढे खोलीकरण असेल, असे जवळपास वॉटरशेडच्या माध्यमातून ग्रामपंचायतने जवळजवळ दीड कोटी रुपयांची कामे पूर्ण केलेली आहेत. काही कामे बाकी आहेत, ते देखील येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होतील. त्याचप्रमाणे आणे गावाला जी जलजीवनची शासनाची जी स्कीम आहे ती मंजूर आहे, ते देखील काम लवकरात लवकर मार्गी लावण्याचा ग्रामपंचायतचा प्रयत्न असेल, जेणेकरून गावठाणमधील सर्व भागाला व्यवस्थित आणि सुरळीत सारख्या दाबाने पाणी पुरवठा होईल हा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. ते देखील आम्ही येणाऱ्या काळात लवकरच मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे वीज विजेसाठी आमच्या गावठाणमध्ये संपूर्ण गावात स्ट्रीट लाईट आहे, परंतु वाड्या वस्त्यांवर लाईट नसल्यामुळे ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंधरा वित्त आयोगातून आम्ही भरपूर ठिकाणी सौर दिवे बसवलेले आहेत आणि येणाऱ्या काळात देखील अजून जिथे गरज आहे त्या ठिकाणी सौर दिवे बसवले जातील. जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून देखील दहा लक्ष रुपयाचे सौर दिवे वाड्या वस्त्यांवर बसविले गेलेले आहेत. यापुढील काळात अजून ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी दिवे बसवण्यासाठी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल. त्याचप्रमाणे रस्ते, पायाभूत सुविधा, रस्ते आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आतापर्यंत रस्त्यांची भरपूर अशी कामं केलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आणे ते आनंदवाडी रस्ता असेल, लोकांना जाण्या येण्यासाठी त्या रस्त्याने लोकवस्ती देखील जास्त आहे, शाळेत जाणारी मुलं जास्त आहेत, त्रास होत होता. ते आम्ही सरपंच झाल्यानंतर आमची बॉडी आल्यानंतर आम्ही त्या रस्त्याचं काम सर्वात आधी हाती घेतलं आणि ते लवकरच पूर्ण केलं. आणि ते आनंदवाडी वीस लक्ष रुपये एवढा निधी टाकून ते काम पूर्ण केलं. येणाऱ्या काळात अजून वीस लक्ष निधी त्या रस्त्याला आहे, ते काम पूर्ण होईल. त्यानंतर गोडेशेत रस्ता असेल, संभेराव वस्ती रस्ता असेल, दातेमाळा वस्ती रस्ता असेल, हनुमान दरी रस्ता असेल, असे अनेक छोटे मोठे रस्ते आम्ही करण्यास, काही खडीकरण असेल, काही मुर्मीकरण असेल, असे अनेक रस्ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंगजी पवार साहेब असेल यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहे. राहिलेले रस्ते येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे स्मशानभूमी सुविधा सुधारणा असेल, आमच्या आनंदवाडी आणि आणे दोन स्मशानभूमी आहेत. आमदार साहेबांनी दोन्ही स्मशानभूमी सुधारण्यासाठी दहा दहा लक्ष रुपये निधी दिला होता. दोन्ही स्मशानभूमी सुधारणा झालेल्या आहेत. स्मशानभूमीला, आनंदवाडीच्या स्मशानभूमीला संरक्षण भिंत बांधायची आहे, ते देखील काम आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत. महिला सक्षमीकरण असेल, महिलांसाठी आम्ही आतापर्यंत खूप योजना असतील किंवा अनेक प्रशिक्षणं गावामध्ये राबवलेली आहे. सर्वात अगोदर आम्ही महिलांचा सहभाग वाढावा यासाठी महिला ग्रामसभा आयोजित करत गेलो. सुरुवातीला हवा तेवढा प्रतिसाद मिळत नव्हता, परंतु आता महिला ग्रामसभांना देखील चांगल्या प्रकारे महिला प्रतिसाद देतात. आतापर्यंत आम्ही महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले. त्यामध्ये महिलांनी स्वतःच्या पायावर उभं व्हावं, सक्षम व्हावं यासाठी ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगातून महिलांना मोटर ड्रायव्हिंगचे ट्रेनिंग देण्यात आले. म्हणजे प्रत्येक महिलेला फोर व्हीलर चालवता यावी हा आमचा या पाठीमागचा संकल्प होता आणि यामध्ये जवळपास पन्नास महिलांना आम्ही मोटर ड्रायव्हिंगचे प्रशिक्षण दिले. येणाऱ्या काळात आम्ही महिलांना आरीवर्कचे प्रशिक्षण देणार आहोत. त्याचप्रमाणे आत्ताच मागील आठवड्यात आम्ही ग्रामपंचायत मार्फत गावातील सर्व महिला असतील, युवती असतील, शाळकरी मुली असतील, किशोरवयीन मुली असतील, सर्व मुलींना तसेच महिलांना सॅनिटरी नॅपकिनचे ग्रामपंचायतच्या माध्यमातून मोफत वाटप केले गेले. त्याचप्रमाणे महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने हिमोग्लोबिन वाढीसाठी औषधं असतील, रक्तवाढीची औषधं असतील, असे अनेक औषधं आम्ही ग्रा ग्रामपंचायत माध्यमातून आरोग्य उपकेंद्रात उपलब्ध करून दिलेले आहे. ते देखील महिलांना त्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. त्याचप्रमाणे आणे गावातील जी धार्मिक स्थळं आहेत त्या धार्मिक स्थळांना देखील आम्ही प्राधान्य देऊन आणे गावातील आनेश्वर मंदिर असेल या ठिकाणी सभामंडप तयार केला. त्याचप्रमाणे सटुबाई मंदिर सभामंडप असेल, यमाई माता चौक सुशोभीकरण असेल, त्याचप्रमाणे कानिफनाथ मंदिर सुशोभीकरण असेल, असे अनेक कामं आम्ही पूर्णत्वाकडे नेलेली आहे. ही सर्व कामे करत असताना मला माझे आधारस्तंभ आनेगावचे माजी सरपंच श्री रंगदासस्वामी शिक्षण विकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री श्री प्रकाश शेटजी बोरा, त्याचप्रमाणे माझे पती सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शेठ दाते, आणे गावातील सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य तसेच सर्व ना राजकीय नेत्यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. यापुढील काळात देखील जनतेची सेवा अतिशय कार्यक्षमपणे करण्याचा माझा निर्धार आहे. त्याचप्रमाणे आणे गावचा विकास, आणे गावचा सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून गावचा विकास हेच माझे ध्येय असेल. आणे गावची ओळख जुन्नर तालुक्यात आगळीवेगळी बनवण्याचा माझा प्रयत्न असेल. नमस्कार, धन्यवाद.